रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दहा रुपयाची वस्तू तुमचं आयुष्य बदलेल असं का सांगितलेलं आहे, वास्तूत कोणत्या ठिकाणी ठेवल्याने घरात सुखसमृद्धी येते आणि पैसा येतो, तर कोणती आहे ती वस्तू? ती वस्तू म्हणजे कापूर. कापूर ठेवण्याचे काय आहेत फायदे जाणून घेऊयात. कापूर घरात जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरात प्रसन्न वातावरण निर्माण होते, याची अनुभूती सर्वच जण घेत असतील. असे म्हणतात की कापूर हा निगेटिव्हिटीला दूर करतो, त्यामुळे धार्मिक कार्यात देखील कापराचा वापर करतात. देवाची आरती करताना कापूर जाळतात, कारण घरात असलेली नकारात्मकता दूर होऊन घरात लक्ष्मीचा वास व्हावा. ज्या घरात रोज कापूर जाळला जातो त्या घरात सुखशांती नांदते असे म्हणतात. चला तर मग पाहूयात कापूर घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत. नकारात्मकता दूर होते. <clears throat> कापूर घरात जाळल्याने घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर होते असं वास्तुशास्त्र सांगतं. <coughs> त्यामुळे रोज घरात सकाळ संध्याकाळ कापूर आवर्जून जाळावा, त्यामुळे वास्तुदोष दूर होतात. तसेच घराला नजर लागली असेल तर ती देखील उतरली जाते असे मान्य आहे. घरात आरती केल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटते, याचे कारण आरती करताना जाळलेला कापूर घरात सकारात्मकता आणतो. राहू केतू दोषमुक्ती, कुंडलीतील ग्रह जर नाराज झाले तर आयुष्यात चढ उतार येतात, संघर्ष येतो असे म्हणतात. त्यामुळे ग्रहांची शांती करायला देखील सांगितले जाते. मात्र तुमच्या कुंडलीत जर राहू केतू ग्रहदोष असेल तर घरात हा उपाय जरूर करावा. तुम्हाला करायचे काय तर भीमसेनी कापूर घ्यायचा, तो गाईच्या शुद्ध तुपात भिजवायचा आणि घरात जाळून सर्वत्र त्याचा धूर फिरवायचा. असे केल्याने राहू केतू ग्रह दोषमुक्ती होते अशी मान्यता आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी पैशाची तंगी जर दूर करायची असेल तर कापुराचा उपाय अतिशय प्रभावी आहे. यासाठी तुम्हाला शुक्रवारी एक गुलाबाचे फूल आणायचे आहे आणि या गुलाबाच्या फुलात कापूर ठेवायचा आहे व थोड्या वेळानंतर तो कापूर जाळून घरात फिरवावा. गुलाबाचे फूल दुर्गा माता मंदिरात जाऊन अर्पण करावे. शुक्रवार हा शुक्र ग्रहाचा वार असल्यामुळे शुक्र संपत्ती लक्झरी लाईफस्टाईल देतो. शुक्राची कृपा होऊन आर्थिक समस्या दूर होते अशी देखील मान्यता आहे. घरात भरभराटीसाठी, घरात सतत तंटा वाद होत असतील, पैशाची चणचण जाणवत असेल, कामात यश येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर काय आहे उपाय? रात्री झोपायच्या आधी चांदीच्या वाटीत चार पाच लवंग घ्या, त्यात थोडा कापूर टाका आणि तो जाळा. हा धूर घरभर पसरवून घ्या. यामुळे घरात भरभराटी होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी वास्तुदोष <coughs> दूर करण्यासाठी घरातील कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये कापराच्या वड्या ठेवाव्या. ह्या वड्या काही काळाने विरघळून जातील. त्यानंतर तिथे तुम्ही पुन्हा नवीन कापूर ठेवावा. घराच्या कोपऱ्यात कापूर ठेवल्याने तुम्हाला चांगला अनुभव येईल. असे तुम्ही काही दिवस सलग केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी आणि प्रसन्न वातावरण तुम्हाला स्वतःला अनुभवायला मिळेल. कारण या उपायाने घरातील वास्तुदोष दूर होतात. मंडळी, आजच्या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.